अग्रसेन चौकातील गड्डा दुर्लक्षित, अपघातांचा धोका कायम. शहराच्या मुख्य रस्त्यावरील अग्रसेन चौकात मागील अनेक वर्षांपासून बसवण्यात आलेले पेव्हर ब्लॉक वारंवार उखडत असल्याने तेथे मोठा गड्डा निर्माण होत आहे. या चौकातून महामंडळाच्या बसेस, ट्रक तसेच इतर जड हलकी वाहने सातत्याने ये जा करतात. त्यामुळे हा चौक नेहमीच वर्दळीचा असून गड्ड्यामुळे अपघातांचा धोका वाढला आहे. विशेष म्हणजे हा गड्डा चौकाच्या वळणावरच असल्याने दोन्ही बाजूंनी येणाऱ्या वाहनांमुळे नागरिकांना रस्ता ओलांडणे अत्यंत जिकिरीचे ठरत आहे. अनेक वेळा वाहनांच्या चालकाखाली पेव्हर ब्लॉक निसटल्याने वाहन चालकांचा तोल जात असून अपघातांच्या घटना घडत आहेत. या संदर्भात वारंवार बातम्या प्रसिद्ध होऊनही संबंधित विभागाकडून केवळ जुजबी डागडुजी केली जाते. मात्र दोन तीन आठवड्यांतच परिस्थिती जैसे थे होत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या चौकात तात्पुरत्या उपाययोजनेऐवजी कायमस्वरूपी व खात्रीलायक दुरुस्ती करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. संबंधित विभाग या गंभीर समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन अग्रसेन चौकातील रहदारी सुरळीत करण्यासाठी ठोस कार्यवाही करणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.